हाय, नमस्कार सर्वांना. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज ना काय माहीत का तर रात्रीपासनं अगदी डोकं भरून आलं होतं आणि त्यामुळे आज मी मुद्दामूनच जरा लेट उठले आणि बाहेर बघा किती छान उजाडलेलं आहे आज.
आणि आता जवळपास 6:15 वाजलेले आहेत.
आणि माहीत नाही का तर मी कॅमेरा असा डायरेक्टली विंडोसमोर ठेवल्यामुळे होत आहे की कशामुळे आपोआप जो कॅमेराचा ब्राईटनेस आहे तो कमी होत आहे. पण मला मात्र मजा येत होती. पण म्हटलं चला, ऑलरेडी लेट उठले, त्यानंतर आंघोळ केली, त्यामुळे बरंच लेट झालं होतं. तर चला आत्ता लागते कामाला. तर आरोही पण माझ्यासोबतच उठले आज. तशी मी रोज लवकर उठते, नंतर 6, 6:15ला ती उठते, पण आज माझ्यासोबतच लगेच ती उठली आणि बोलली, मम्मा आज मला नाश्त्याला पोहाच पाहिजे. आणि मला ना कामं करता करता काय माहीत का तर असं खूप म्हणजे आळस येत होता. आळस म्हटल्यापेक्षा थकवा येत होता. तरी पण म्हटलं वेळ आज फार कमी आहे, त्यामुळे मी फास्ट कामाला लागले. तर इथे बघा आरोहीचा पोहा बनवून तयार आहे. आणि त्यानंतर तिला ना जी विदाऊट सोलवाली मुंगाची डाळ असते ना ती भयंकर आवडते, पण त्यात तिला अदर काहीच लागत नाही. म्हणजे माझा विचार होता दोडके किंवा लोकी वगैरे काहीतरी ॲड करायचं, पण तिला प्लेन मुंगाची डाळ भयंकर आवडते. तर त्यासाठी मग म्हटलं सर्वांना एकच बनवते, कारण आज खरंच कॅपॅसिटीच नव्हती काही करायची. तर मुंगाची डाळ बनवली छान, आरोहीला नाश्ता दिला करायला आणि सोबत माझ्या पोळ्याही बनवणं चालू आहेत. सकाळी खरंच इतकी घाई होऊन जाते आणि असं बरं नसलं ना तर मला तर म्हणजे सुचतच नाही काय करावं काय नाही. आणि एकतर लेट पण उठले आणि रात्रीची पोळी नव्हती, तर मी बघा लगेच पोळी केली आणि कावळ्याला दिली. कावळा हजरच असतो रोज सकाळी, मी किचनमध्ये आली की तो हजर होऊन जातो. आणि बघा पोळी घेऊन गेलाही. आणि इथे माझी छान अशी मुगाची डाळ पण तयार आहे. आणि आधी माहीत आहे का खिडकीमध्ये फक्त कावळा यायचा, पण आता सोबत सोबत खूप सारे पक्षी यायला लागलेत. बघा हा पक्षी पण आला, नंतर चिवताई तर फारच यायला लागलेले आहेत. आणि आधी मी म्हणजे थोडीशी पोळी टाकायची, पण आता एक पोळी मी छान छोटे छोटे तुकडे करून टाकते आणि 10 ते 15 मिनिटात हे जे पक्षी आहेत ना ते घेऊन जातात.
आणि त्यानंतर इथे बघा पिहू पण उठला. पिहूला मी आंघोळ वगैरे सर्व रेडी करून दिलं, फक्त ऑइल वगैरे लावायचं होतं. तर त्याला म्हटलं पप्पाच्या हाताने करून घे, तर नाहीच बोलतो तो, त्याला सर्व काही मम्माच्या हातनंच करून पाहिजे असतं. आणि हे त्याला मनवायचा खूप प्रयत्न करत आहेत, डान्स करत आहेत, पण त्याला नाही, त्याला मम्माच्याच हातचं पाहिजे होतं. तर म्हटलं ठीक आहे, त्याला ऑइल वगैरे लावून दिलं ना. सकाळी सकाळी ना पिहूचं अशीच मस्ती चालू असते. अदर टाईमला ना खूप क्यूट वाटते, मी पण त्यासोबत मस्ती करते किंवा खेळतेसुद्धा त्याच्यासोबत, पण बरं नव्हतं ना, त्यामुळे मला आज भयंकर चिडचिड होत होती. पण तो काही ऐकेनाच. तर इथे मी त्याला तेल लावून दिलं, केस विंचरून दिले. त्यानंतर जेव्हा नाश्ता घेऊन आली ना, तर तेव्हा तो बोलला नाही तू माझ्यासोबत काहीतरी खेळ तरच मी नाश्ता करेल. तर त्याला खेळायचं होतं आंधळी कोशिंबीर, तर बोलला प्लीज माझ्यासोबत एकदा तरी खेळ. तर म्हटलं ठीक आहे.
तू इथेच येतो, मला माहित आहे ना तू कुठे लपतो. चल घे नाश्ता कर बाळा. तू म्हटलं होतं ना एकदा खेळलं की नाश्ता करू. चल. आणि मी नाही लपत, इतका वेळ नाही आपल्याकडे. चल. ते कसं केलं थांब मला आवरू देते.
आणि सोफा कवर ना सकाळपासून ही तिसऱ्यांदा मी सरळ करत आहे. इतका मस्ती करतो ना पिहू, उठला तेव्हापासून चालू असतं त्याचं काही ना काही. त्याला नाश्ता दिल्यानंतर बघा हॉलमध्ये ना असे टॉवेल्स आणून ठेवतात मुलं, तेल कंगवा सर्व. तर ते मी ना कामात काम लगेच उचलून घेते, नंतर पसारा आवरायची अजिबात वाट बघत नाही. आणि इथे पिहू बोलला की मला आलूचा पराठाच खायचा आहे, तर त्यासाठी मी आलू उकडला एक आणि कणिक ऑलरेडीच होतीच, तर त्यामध्येच तो आलू आणि थोडंसं जी आपली कस्तुरी मेथी असते ना ती ॲड केली. कस्तुरी मेथीमुळे फ्लेवर खरंच खूप छान येतो आणि चवही खूप छान येते. आणि रात्री पिहूला 2-3दा बोलले मी की अभ्यास कर, तर त्याने थोडासाच केला आणि नंतर बोलत होता मम्मा प्लीज मला कंटाळा येत आहे. तर मी म्हटलं ठीक आहे राहू दे. पण सकाळी ना त्याला बरोबर आठवलं की माझा अभ्यास बाकी आहे, टीचर मला रागवतील. त्यामुळे अगदी 15 मिनटं टाईम होता शाळेला, तरी पण मम्मा प्लीज मला अभ्यास दे, मला अभ्यास करायचा आहे, त्याचं चालू झालं. तर त्याला मी लगेच म्हणजे त्याचा एकाच सब्जेक्टचं मॅथ्सच बाकी होतं, तर त्याला मी अभ्यासाला बसवलं आणि मी लगेच पराठे करायला घेतलेत. मी ना आलूचे पराठे असेच करते, म्हणजे भाजी करून वगैरे किंवा भरून वगैरे नाही करत, तर पिठामध्येच डायरेक्टली आलू मिक्स करून करते. याचीही चव खूप छान येते आणि बनवायलाही जरा इझी पडतात आणि नरमही राहतात. सो चला इथे माझे पराठेही बनवून तयार आहेत आणि इकडे पिहूचा अभ्यासही झालेला आहे आणि त्याचे पप्पा त्याला आता शूज सॉक्स वगैरे घालून देत आहेत. पिहूला सर्व करून पाहिजे असतं.
अगदी लाडात येतो, त्याला सर्व करता येतं. त्याचे पप्पा नसले की स्वतःच करतो, पण असले की खूप लाडात येतो. आणि दररोज असा दोनदा तरी लिफ्टपासनं धावत येतोच माझा लाड करण्यासाठी. आणि फायनली आता गेलेला आहे स्कूलमध्ये. आता आलेली आहे बेडरूममध्ये. बेडरूममध्ये बघा, आता पावसाळा लागल्यामुळे कपडे दोन दोन दिवस वाळत नाहीत, त्यामुळे त्यांचा रोज सकाळी असा पसारा पडलेला असतो. दिवसभर मी गॅलरीमध्येच टाकते, छान थोडीफार हवा तरी असते ना, त्याने ते काहीतरी सुकून येतात. आणि मग रात्रभर छान बेडरूममध्ये अशी वाळायला टाकते, जिथे जागा मिळाली तिथे टाकते. आणि बघा कबड अजूनही किती छान ऑर्गनाईज आहे. या ऑर्गनायझरचा खरंच मला खूप छान फायदा झाला. आणि बघा, एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं की कपाटात जो वास येतो ना, कुबट वास, खास करून पावसाळ्यात, तो घालवण्यासाठी मी छान एका झाकणामध्येच कापूस टाकला होता आणि त्यामध्ये थोडंसं कम्फर्ट टाकलं होतं. आता त्याला बरेच दिवस झालेत म्हणून थोडंसं कम्फर्ट मी पुन्हा ॲड करत आहे. यामुळे खरंच कबड खूप दिवस अगदी फ्रेश राहतं आणि छान स्मेल येत राहतो. आणि बघा, कबडच्या दारावर सुद्धा मी कपडे इथे वाळायला घातलेले होते. तर आता कपड्यांच्या घड्या करून घेते, कारण आता ना दोन दोन दिवस कपडे सुकतच नाहीत. गॅलरीत सुकवते, नंतर रोज रात्री फॅनमध्ये टाकूनसुद्धा कपडे सुकत नाहीत. पण तरी माहीत आहे का, माझ्या कपड्यांचा अजिबात वास येत नाही, कारण पावसामुळे कपडे सुकले नाही तर तुम्हाला माहीत आहे किती म्हणजे खूप भयंकर वास येतो, पण माझ्या कपड्यांचा येत नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. मी काय करते, कपडे वॉश केल्यानंतर ते 15 मिनिट तरी कम्फर्टमध्ये भिजायला ठेवते. आणि कम्फर्ट काही फार लागत नाही, अगदी म्हणजे 5 mlच्या आतच मी टाकत असते कपड्यांसाठी. आणि 15 मिनटं अशी भिजवून ठेवते आणि 15 मिनटाने ते छान पिळून वाळायला टाकते. त्यामुळे 2 दिवस काय 3 दिवसही कपडे सुकले नाही ना तर त्याचा घाणेरडा वास अजिबात येत नाही. आणि बघा, किचनची क्लिनिंग तर झाली, पण हा जो मसाल्यांचा बॉक्स होता ना, हा मी क्लीन केलाच नव्हता काल, तर तो रात्री क्लीन केला. आणि आता त्यामध्ये सर्व मसाले इथे मी पुन्हा फिलअप केलेले आहेत. आणि हा माझ्याकडे जो मसाल्याचा बॉक्स आहे ना, हा प्लास्टिकचा आहे. आणि माझ्या जाऊबाई जितक्यांदाही माझ्या घरी येतात ना, तितक्यांदाही मला सांगतात, अगं आत्ता तरी चेंज कर हा डब्बा, कारण या डब्याला माझ्याकडे आता 8 वर्ष झालेली आहेत, त्याला काहीच झालेलं नाही. मग म्हटलं कशाला विनाकारण चेंज करायचा. आणि बघा, स्नेक प्लांट मी भरपूर ठिकाणी लावलेले आहेत. हॉलमध्ये 2 प्लांटर्समध्ये आहेत, पुन्हा इथे गॅलरीमध्ये आहे, पुन्हा या छोट्याशा प्लांटरमध्ये आणि इथेसुद्धा, म्हणजे जवळपास 6 ते 7 ठिकाणी स्नेक प्लांट लावलेले आहेत. पण आता काय झालं, माझ्याकडे बऱ्याच कटिंग आल्यात ना, तर माझ्याकडे प्लांटर्सची कमी आहे सध्या तरी. आणि प्लांटर्स विकत घेऊ शकते पण ठेवायला जागा नाही आहे. त्यामुळे म्हटलं आता 2 जे स्नेक प्लांट आहेत लिव्हिंग रूममधले ते एक करते. आणि हे जे माझं छान सिरॅमिकचं जे प्लांटर आहे ना, त्यामध्ये भरपूर जागा आहे. आणि तसंही स्नेक प्लांटचे रूट्स हे खूप सारे नसतात, खूप मोठे नसतात, त्यामुळे कसं छोट्या प्लांटरमध्ये भरपूर स्नेक प्लांट्स आपण लावू शकतो. आणि तसंही ना हे प्लांटर बरंच मोठं आहे, त्यामुळे कसं सर्व जे स्नेक प्लांट आहेत ना त्यामध्ये आरामात आलेत आणि बघा किती सुंदर दिसत आहे. आणि हे काम केल्यानंतर ना मी सरळ झोपी गेली, माहीत नाही का हे प्लांटर उचलल्यामुळे की कशामुळे, म्हणजे एकदमच थकवा जास्तच आला होता मला, त्यामुळे म्हटलं चला झोप घेऊ. आणि झोपेतून उठल्यानंतर बघा चिऊला आरोहीने व्हिडिओ कॉल केला आणि छान आम्ही चिऊसोबत गप्पा मारल्यात. चिऊला आता थोडं बरं वाटत आहे. तर बघा किती जास्त रिकामे कामं हिचे चालूच असतात, थोडीही म्हणजे शांततेत राहत नाही, जे नुसतं तिची चुडबुड चुडबुड चालू असते किंवा तुरतुर तुरतुर घरभर धावणं चालू असते. आणि चिऊसोबत गप्पा केल्यानंतर पुन्हा एका फ्रेंडचा कॉल आला, तिच्यासोबत छान गप्पा केल्या आणि त्यानंतर मी पुन्हा सरळ झोपी गेले. आणि त्यानंतरचा व्हिडिओ बघा आरोहीने कंटिन्यू केला.
तर बघा आज माझी आई झोपून आहे आणि तिला थोडंसं बरं नाही आहे, तर आज मी तिला सरप्राईज देणार आहे आणि मी बनवत आहे आज मॅगी. तर मी मॅगी बनवणार तिघांसाठी आणि मग आम्ही छान बाजीवर बसून खाऊ. तर तोपर्यंत मम्मी आई झोपलेली आहे, तोपर्यंत मी छान मॅगी बनवणार आहे.
आरोही शाळेतून आल्यावर ना रोज तिला काहीतरी खायला लागतं आणि ते मी बनवून देत असते, पण आज मला बरं नसल्यामुळे मी फक्त फोनवर थोडा वेळ बोलली आणि सरळ झोपी गेली. तर इथे त्यानंतर आरोहीनेच मॅगी बनवली. मला ना म्हणजे मला फक्त वाईट या गोष्टीचं वाटलं किंवा राग आला की तिला मी हजारदा सांगितलेलं आहे, जेव्हा मी किचनमध्ये असते तेव्हाच गॅस पेटवायचा, पण तरीसुद्धा तिने मी नसताना गॅस पेटवला, त्यामुळे मी थोडीशी रागवली होती तिच्यावर. पण तरी ते सरप्राईज खरंच छान होतं माझ्यासाठी, कारण खरंच मला खूप भूक लागली होती. आणि बघा म्हणजे लेक कशासाठी पाहिजे, तर लेक खरंच यासाठीच पाहिजे. सकाळपासनं सर्व कामं केलेत आणि थकवा आलेला होता, बरं वाटत नव्हतं तरी सर्व कामं केलेत, पण खरंच कुणाचं लक्ष नव्हतं मी जेवण केलं की नाही. पण आरोही तर दिवसभर घरी नव्हतीही, तरी तिला वाटलं किंवा काय समजलं माहीत नाही, तर तिने माझ्यासाठी मॅगी बनवली. आणि खरंच मुलगी पाहिजेच, मुलीसारखी माया ना मुलीसारखं प्रेम कोणीच करत नाही.
Wait for 2 minutes. 1 2 3 start.
आणि इथे बघा पिहूचा काही ना काही कार्टूनपणा चालू होता.
नमस्कार मंडळी,
आरूनं मॅगी तर बनवलीच, पण सर्व व्हिडिओ पण व्यवस्थित शूट केला.
बघा आता मॅगी झालेली आहे. तर आता आम्ही आता सर्व करतो आणि पहिले तर आम्ही तिथे काय म्हणतात त्याला गॅलरीमध्ये ठेवतो छान बाजीवर, नंतर आईला उठवते. ठीक आहे, चला. तर हे बघा छान आता संध्याकाळ झालेली आहे, तर आईला उठवायचं पण आहे. चला लाईट ऑन करू. अरे चला आता मम्मीला उठव. तू थांब रे. मम्मा मम्मा उठ ना ग, उठ ना, उठ, तुला कुठं न्यायचंय, चल.
थांब ना पिऊ, थांब.
चल ना मम्मा, तुला कुठे न्यायचंय?
कुठे ग?
चल.
बाज.
सरप्राईज. मी टीव्ही बंद करून आलो.
आणि इथे बघा, आरोहीने गॅलरीमध्ये बाज टाकली होती आणि त्यावर आम्ही मस्त मॅगी एन्जॉय केली. सकाळी तर पाऊस नव्हता, पण दुपारी खूप पाऊस झाला आणि त्यामुळे वातावरण खूप मस्त झालं होतं आणि छान आम्ही मॅगी एन्जॉय केली.
मम्मा, कसं वाटलं तुला?
खूप छान.
मला पण. उठल्याबरोबर भूक होती का तुला?
मला भूक लागली होती, पण जेवायची अजिबात इच्छा नव्हती. पण आरोहीने छान मॅगी केली आणि आता आम्ही ती एन्जॉय करत आहोत.
ते पण रात्री गॅलरी बसून बाजूवर.
आणि मॅगी खाता खाता आम्ही तिघांनी छान एकमेकांसोबत टाईम स्पेंड केला आणि त्यानंतर मी त्यांना बोलले, चला आता अभ्यासाला लागूयात. आणि त्यांना अभ्यासाला बसवलं आणि मी थोडी छान गॅलरीमध्ये येऊन बसले, कारण खरंच खूप छान वातावरण होतं, अगदी प्रसन्न वाटत होतं. आरोहीने मॅगी तर बनवली बघा, पण त्याचा पसारा नंतर मला आवरावा लागला. पसारा आवरला आणि सरळ स्वयंपाकाला लागले. आणि ना थोडाफार ताप असेल बहुतेक, त्यामुळे तोंडाला ना अशी चवच नव्हती. तर म्हटलं छान आज पिठलं भाकरी करूयात, पण भाकरीचं पीठच नव्हतं, तर म्हटलं पिठलं तरी करूयात. तर काही जे बिबड्या बनवल्या होत्या बघा उन्हाळ्यात, त्या काही उरल्या होत्या. आता भांडे घासले तर एका डब्यात मला सापडल्या, तर त्या आधी तळून घेतल्या आणि नंतर त्यामध्येच पिठलं करायला घेतलं. तर मला हिरव्या मिरच्यांचं पिठलं, त्याला आम्ही बेसनही म्हणतो, कोणी झुणका म्हणतं, खूप खूप जास्त आवडतं. म्हणजे कधीही भाजी नसेल किंवा इतर भाजी खायची, फळभाजी खायची जेव्हा इच्छा नसते ना, तेव्हा मी पिठलं करते. छान बघा, हिरव्या मिरच्या, कांदा, आधी मोहरी तडतडू दिली, मोहरी जिरं झाल्यावर हिरव्या मिरच्यात कांदा झाला की पाणी ठेवलं आणि त्याला छान उकळ येऊ दिली. त्यानंतर बघा इथे त्यामध्ये बेसन मी छान असं वरून घेतलेलं आहे आणि बेसन असं मिक्स करणं म्हणजे गाठी नाही पडल्या पाहिजे म्हणून विस्करच्या मदतीने मी ते छान मिक्स केलं, त्यालाच आम्ही वरणं असं म्हणतो. तर बेसन रेडी आहे, तोपर्यंत मी तवा ठेवला आणि पोळ्याही केल्या. आणि सो चला आता मी जेवून घेते आणि व्हिडिओ इथेच संपवते. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.